गुड मॉर्निंग दोस्तांनो, निघालो आहे आपण आता. आली आपली गाडी, निघालो हिरणच्या दिशेने आता. समोर तुम्ही बघू शकता, आमच्या रूम शेजारी एक झुडिओ पण आहे. प्रमाणात थंडी पडलेली आहे इकडं, तुम्ही बघू शकता. मला वाटतं की नडियाड हा एक तालुका आहे. रूमच्या खाली उतरलं तरी खायप्यायची खूप चांगली व्यवस्था आहे इथं. दोन राजस्थानी ड्रायव्हर आहे आपल्या संग, निघालोय आता. पस्तीस वर्षाचा भादा ड्रायव्हर, लग्न नाही झाला अजून त्याचं. कार गुटखा आणि येड्यावानी इतका गुटखा खातो, मोकार मोकार गुटखा खातो, लोणच्या लागत असेल मोकार गिळतो गुटखा, तुकत नाही खाली. दोन टाईम भाकरी दिला तरी तो नाही खाणार, पण गुटखा खाईल तो. निघालोय आता. हे मुकार मोठा उड्डाण पूल आहे. काही पण म्हणा, पण गुजरातच्या रोडच्या बाबतीत गुजरात खूप महाराष्ट्रापेक्षा तरी खूप पुढं आहे गुजरात. वातावरण खूप थंड होतं. हे बघा, बाहेर खूप धुकं पडलेलं आहे, एकदम भयानक असं धुकं पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता समोर पण एकदम भयानक असं धुकं पडलेलं आहे. बिडी पेसुद्धा गरज नाही, डायरेक्ट तोंडातून धूर सोडायचा बाहेर, नुसता धूर सोडायचा. खूप असं सकाळ सकाळी बाहेर फिरायला खूप आवडतं असं थंडीच्या वेळेस. बघू शकता तुम्ही डाव्या साईडला एक श्री स्वामीनारायण यांचं मंदिर आहे. असं खूप पंचवीस तीस एकराचा मोठा असा परिसर आहे यांचा, मंदिराचा खूप मोठा परिसर आहे. हे तुम्ही बघू शकता इथं असं सकाळ सकाळी व्यायामाला लोक जात असतात. पलीकडून एक पाट आहे. नडियाड सिटीमध्ये सध्या आता खूप अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंगाचं खूप असं काम चालू आहे. चला आपण आलो आता मॅनेजरला न्यायला मॅनेजरच्या गेस्ट हाऊसवर. खूप असा चांगला मोठा गेस्ट हाऊस आहे इथं. त्यांच्या पोझिशननुसार त्यांना खूप मोठे असे घरं वगैरे पण दिलेले आहे. हे बघा, त्यांच्या मुलाबाळांना खेळायला पण खूप चांगली जागा आहे इथं. तुम्हाला आठवत असेल की सत्तावीस ऑगस्ट या दिवशी वडोदऱ्यामध्ये खूप मोठा पूर आला होता. इथं पण खूप पाणी आलं होतं, गाडी जात नव्हती, गाडी डुबत होती. ही या तळ्यात खूप पाणी आलं होतं. गुजरातमध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी आहे, हे बघू शकता. इथं भाताची पण शेती खूप जास्त प्रमाणात होत असते. ही जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत भाताची शेती आहे. बघू शकता तुम्ही, सगळी शेतीच भाताची आहे. रोडने जायला खूप चिखल असल्यामुळे रेल्वे ट्रॅकनेच चाललो. हा समोरचा माझा सिनियर <laughs> बलदेव आहे आणि पुढला हा तो बिहारी लाल आहे. चाललो आहे ट्रॅक ट्रॅकनी, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप स्ट्रेट लांबपर्यंत हा ट्रॅक आहे, मध्ये काही वळण वगैरे काहीच नाही, म्हणजे एकदम स्ट्रेट आहे. पाहू शकता किती लांबपर्यंत, जर जिथपर्यंत जर जाईल तिथपर्यंत ट्रॅकच आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, आमचं टी एस एस आहे, दोनशे वीस के व्ही Substation आहे. खूप असा मोठा परिसर आहे. आता हे सगळे साहेब लोक खाली उतरत आहे चिखलात, ढोंगावर पडता कधी कधी, त्यांना कळत नाही मग ढोंगण भरते त्यांचं कधी चिखलानी. बघू शकता आता आम्हाला खाली इथं उतरायचं आहे. आता आपण आलो आहे टी एस एसमध्ये. हे बघू शकता, ही एल व्ही साईड आहे, म्हणजे पंचावन्न के व्हीची साईड आहे. ही ट्रान्सफॉर्मर दोनशे वीस के व्हीचा आणि हा पंचावन्न के व्हीचे चार ट्रान्सफॉर्मर आहे. ही एल व्ही साईड आहे. ही आयसोलेटर वगैरे, सर्किट ब्रेकर सगळे कनेक्शन वगैरे इकडे झालेले आहे. Substation पण आपलं चार्जिंग केलेलं आहे. तर ही एच व्ही साईड आहे, हायर व्होल्टेज साईड. चला आपण आता सी आर पी रूममध्ये जाऊया. तो समोरचा आपला बलदेव आहे, चालला आहे आता. ही आपली कंट्रोल पॅनल रूम म्हणजेच सी आर पी रूम. चला पाहूया आतमध्ये काय काय आहे. हा बघू शकता कंट्रोल पॅनल तुम्ही दोनशे वीस के व्हीचा आहे. रेड इंडिकेशन म्हणजे आपली सिस्टीम रनिंगमध्ये आहे आणि ग्रीन इंडिकेशन म्हणजे आपली सिस्टीम ही ओपन आहे. तर सिस्टीम जवळपास रनिंग कंडिशनमध्येच आहे आणि ओ Fault वगैरे आला तर वर सगळं इंडिकेशन वगैरे सगळं येतं याच्यामध्ये, त्यामुळे काही अडचण येत नाही Fault आले सगळं क्लिअर करायला. हे आपलं बॅटरी चार्जर आहे, बॅटरी चार्ज करण्यासाठी. हा आपला रिले आहे. Fault वगैरे आला तर सगळं याच्यामध्येच कळतं, कोणता Fault कधी आला, कोणत्या टायमिंगला, सगळं याच्यामध्ये कळतं. हा आपला सी टी आर पॅनल आहे. ट्रान्सफॉर्मरमध्ये काही Fault वगैरे आला तर सगळं इंडिकेशन याच्यामध्येच येतं. हा आपला ए सी पॅनल आहे. याच्यामध्ये आपल्या सगळ्या कंट्रोल रूमला ए सी सप्लाय प्रोव्हाइड होतो. हा आपला डी सी पॅनल आहे. इथून आपल्या कंट्रोल पॅनलला आणि आपल्या ज्या यार्डमधल्या मोटरला त्याला सगळं सप्लाय जातो. हा आपला Fault लोकेटर आहे. Fault किती किलोमीटर झाला सगळं कळतं. चला आपण बॅटरी रूम पाहूया. यामध्ये सगळ्या पंचावन्न बॅटरीज आहेत. एकशे दहा व्होल्ट डी सी हा आपल्याला मोटरला लागतो. ही आपली कंट्रोल रूमची एक साहेबांसाठी रूम आहे. बघा हा बिहारी बाबू बसलेला आहे. बघा कसा बघतोय, जसं काय त्याच्या खालून कोणी दिलं याच्या एकदम हसू राहिला असा. ही आपली एच व्ही साईड आहे, हायर व्होल्टेज साईड. बघू शकतो आपण इथं सी टी पी टी सगळे कनेक्शन झालेले आहे. दोन प्रकारचे इन्कमर आहे, इन्कमर वन आणि इन्कमर टू. तर सगळे आयसोलेटर वगैरे सगळे क्लोज केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हा आपला बलदेव साहेब म्हणजे माझा सिनियर, काय खुटपुट करतोय कळतच नाही, बसतच नाही एका जागेवर, नुसता खुटपुट करतो कामन नामाचा. आता रूमवर प्रस्थान करायची वेळ झालेली आहे, संध्याकाळ पण झालेली आहे. आता निघावं लागेल कारण थंडी खूप वाढलेली आहे. चला आलो आहे आता रोडच्या कडेला, गाडीची वाट बघतोय, कधी गाडी ती काय माहीत नाही. वातावरण खूप एकदम मस्त वातावरण झालेलं आहे. आला आमचा ड्रायव्हर, गुटखा खाया ड्रायव्हर आला आता. आता परत म्हणाल का मला गुटखा द्या गुटखा द्या. साहेबाला नेमकी सोडायला गेला होता <laughs> बडोद्याला एअरपोर्टला सोडायला. साहेबाला सोडून आला, दुसरा साहेब घेऊन आला. तो मोकार ठॉय दिसतोय. त्यांच्या हिंदी भाषेत त्याला पोटली पोटली म्हणतात. ते मोकार पिते येडेवानी, पाच सहा पोटल्या आणते एका टायमाला. मोकार ठाय होतं, मोकार जेवतं येडेवानी आणि मोकार राग काढीत दुसऱ्यावर येडेवानी, इतका राग काढितो ना का बस. आता आलो आहे नडियाडमध्ये जवळपास. तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या वेळी खूप गर्दी होती. सगळे जे जॉबला आलेले असते लोक सगळे जॉबला झाल्यावर सगळे बाहेर निघतात फिरायला. आता आलो आहे आपण रूमच्या जवळ जवळपास. आता गाडी वळू राहिली तिकडे, रूमकडंच चालली गाडी आता.
दाखवतो तुम्हाला आमचा एल एन टीचा म्हणजे घेतलेला फ्लॅट कसा आहे. तिकडंच चाललो आहे आपण आता. ही सगळी बाहेर लावलेली गाडी सगळी एल एन टी कंपनीवाल्यांचीच गाड्या आहे सगळ्या या. वीर तेजा म्हणलं का समजायचं ही गाडी राजस्थानची आहे. खाटूश्याम, वीर तेजा ही गाड्या सगळ्या राजस्थानच्या आहे, कारण हा प्रोजेक्ट हरियाणापासून चालू झालेला आहे आणि इथं ड्रायव्हर पण सगळे राजस्थानी ड्रायव्हर होते. एम पी फोर हा प्रोजेक्ट आहे. जवळपास सगळ्या म्हणजे सगळ्याच गाड्या ह्या राजस्थानी आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच तुमची साथ मला हवी आहे. धन्यवाद.